नमस्कार मी पंजाब आज आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस मी आहे माझ्या तेरा ऑक्टोबरच्या प्लॉटमध्ये आणि या ठिकाणून पाहू शकता हे आपला हरभरा आणि या, हर या ठिकाणून परत शेतकऱ्यांसाठी अंदाज देणार आहे राज्यामध्ये थंडी म्हणजे देखील दे झाडाखाली थंडी वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा घरात बसल्यावर हो देखील थंड जाणवणार हो आहे ही अंदाज लक्षात मात्र राज्यात अंशतः वातावरण वात ढगाळ राहणार आहे म्हणून हांद लक्षात द्यायचा पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे ना काही चिंता करायची का गरज नाही फक्त चौदा जानेवारी पंधरा जानेवारी आणि सोळा जानेवारीला राज्यात ढगाळ वातावरण वात राहणार आहे म्हणून हांद लक्षात यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे ते तेरा जानेवारी चौदा पंधरा आणि सोळाच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सध्या पावसाचं वातावरणच नाही म्हणून वीट भट्टी वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छितो काही चिंता करायची गरज नाही जनता कांदा काढलीच नाही आला असं त्याची कांदे काढायला सुरुवात करावं कांदा लागवड करायला काय हरकत नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सध्या तरी पावसाचं वातावरणच नाही फक्त चौदा पंधरा सोळा जानेवारीला मग ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यामध्ये सांगायचं झालं तर आपण हे जे अंदाज देत आहे हे पाहू शकता मी म्हणत असतो ना हरभरा असा पेराव इकडे पन्नास किलो पेरलेला आहे इतका दाट पेरलेला आहे मी म्हणतो ना पहिले पूर्वजमानाचा हरभरा इतका दाट असा अशी प्लेट फेकली की वर तर अंगा तर पाहू शकता इतका दाट आहे पन्नास किलो पेरलेला आहे चार पाणी झाले तीनदा खत द्याला पाच आज जो पाचव्या फवारण्या केल्या आणि या प्लॉटला उतार देखील येणार आहे पण राज्यात या ठिकाणून परत सरकारला सांगतो की राज्यामध्ये काही पाऊस येणार नाही फक्त ना चौदा जानेवारी पंधरा सोळाच्या दरम्यान मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद 嗯。嗯